हृदयम सोशल वेलफेअर सोसायटी पुणे यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय महिला दिवस उत्सवाच्या निमित्तानं उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे व गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका ऋतुजा अण्णासाहेब चकोते यांना सर्वोत्कृष्ट महिला उद्योजक पुरस्कार 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पुणे उपसचिव डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्या हस्ते हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून हृदयम ग्रुप बेंगलोरचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर GVP राव हे उपस्थित होते. यावेळी हृदयम सोशल वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर संगीता ढमढेरे, सेक्रेटरी मनीषा ठिपके, डॉक्टर प्रिया पारेख, ऋतुजा जगताप, पूनम अष्टेकर, डॉक्टर अनुभा पुंडीर, प्रिया साखरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात आदर्श काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पुणे येथील फिरोदिया ऑडिटोरियम इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग येथे झालेल्या शानदार सोहळ्यात हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. शाल, श्रीफळ, शील्ड व प्रमाणपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कुमारी ऋतुजा अण्णासाहेब चकोते या चकोते ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे चेअरमन अण्णासाहेब चकोते यांच्या कन्या आहेत. व्यवसायात नव्या पिढीचे ते नेतृत्व करीत आहेत. अल्पावधीतच त्यांनी आपल्या चिकित्सक वृत्ती व सखोल अभ्यास यामुळे बेकरी व्यवसायात आपला ठसा उमटवला आहे. त्यांनी मॉडर्न युनिव्हर्सिटी पुणे येथून फूड टेक्नॉलॉजी पदवी प्राप्त केली असून पुढील पदव्युत्तर शिक्षण हे SP Jain Mumbai येथे फॅमिली बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण पूर्ण केलं आहे. सध्या गणेश बेकरी नांदणी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे सेल्स डिरेक्टर या पदावर त्या कार्यरत आहेत. अगदी कमी वयात ही जबाबदारी उत्तमरित्या सांभाळत आहेत. वडील उद्योजक अण्णासाहेब चकोते यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसायाचं बाळकडू लहानपणापासून मिळत गेलं. चिकित्सक वृत्तीमुळे त्यांनी व्यवसायातील बारकावे जलद आत्मसात केलेत. उत्साही व धाडसी व्यक्तिमत्व, क्रिएटिव्ह, सतत नवीन गोष्टी शिकण्याची जिद्द व आवड व ते प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. अल्पावधीतच मिळालेल्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मराठी S न्यूजसाठी नांदणीहून संदीप अडसूळ.